रामकृष्ण मंडळी, आपण षोडशोपचार पूजेमधले आवाहन, आसन, पाद्यपूजा, अर्घ्य, आचमनीय, स्नान, वस्त्र, यज्ञोपवीत, अनुलेपन आणि पुष्पार्चन असे दहा विधी यापूर्वी पाहिले. आता अकरावा धूपार्चन. धूप म्हणजे सुगंधित वायू सगळीकडे प्रज्वलित करणे किंवा प्रसारित करणे. धूप असो, उदबत्ती असली, अगरबत्ती असली तरी सुद्धा चालते, ती देवाला दाखवायची. त्यानंतर दीपार्चन म्हणजे ज्योत पेटवायची आणि त्या ज्योतीनी देवाला ओवाळायचं, देवाचं औक्षण करायचं. त्यानंतर देवाला नैवेद्य दाखवायचं. देवाला नैवेद्यामध्ये पंचपक्वान्न असतील तर पंचपक्वान्न किंवा जे काही आपण घरात खात असतो ते मनोभावाने दाखवायचं, देवाला पुढे ठेवायचं आणि नैवेद्य दाखवायचा. देवाचं भोजन झालं असं समजून आपण त्याला नमस्कार करायचा असतो की देवा, आपण आमची ही इतके सगळे उपचार स्वीकारलेत याबद्दल आम्ही तुम्हाला नमस्कार करतो आहोत. नमस्कार केल्यानंतर आदर व्यक्त करण्यासाठी देवाला प्रदक्षिणा घालायची असते. पूजेचं समापन येतं, त्याला विसर्जन असं म्हणतात, मंत्रपुष्पांजली असंही म्हणतात. या ठिकाणी षोडशोपचार पूजा समाप्त होते.